जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, पुणे आणि नाशिककरांसाठी जिव्हाळ्याचा प्रश्न असलेला पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेच्या मार्गात आता बदल करण्यात येतो आहे. या संदर्भात नवीन माहिती समोर आली असून आता पुणे नाशिक रेल्वे मार्ग पुणे अहिल्यानगर शिर्डी मार्गे नाशिक असा होणार असल्याची माहिती मिळाली आहे. तसेच याचा सविस्तर प्रकल्प अहवाल म्हणजेच DPR तयार झाला असून तो अंतिम मंजुरीसाठी केंद्राकडे पाठवण्यात आले असल्याची माहिती मिळाली आहे. तर जाणून घेऊया संपूर्ण माहिती विस्तारात. पुणे नाशिक हा 235 किलोमीटरचा सेमी हायस्पीड रेल्वे प्रकल्प मार्गी लावण्यासाठी मागील कित्येक वर्षांपासून प्रयत्न सुरू आहेत. मात्र यावर नवीन अपडेट आले असून यानुसार हा रेल्वे प्रकल्प आता पुणे अहिल्यानगर शिर्डी मार्गे नाशिक असा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. याचे कारण म्हणजे पुण्यातील नारायणगाव येथील GMRT प्रकल्प या रेल्वेसाठी अडथळा ठरत असल्यामुळं प्रकल्पाच्या मार्गात बदल करण्यात आला असून हा प्रकल्प आता अहिल्यानगर शिर्डी मार्गे नाशिक असा वळवण्यात आले असल्याची माहिती मिळाली आहे. तसेच याचा सविस्तर प्रकल्प अहवाल म्हणजे DPR तयार झाला असून तो अंतिम मंजुरीसाठी केंद्राकडे प्रलंबित असल्याची माहिती मिळाली आहे. पुणे अहिल्यानगर नाशिक या रेल्वे मार्गासाठी तीव्र विरोध दर्शविला आहे. या संदर्भात आमदार satyjeet tambe यांनी नेमकं काय म्हटलं आहे, तुम्ही स्वतःच पहा.
30% जागेचं पुणे नाशिक रेल्वेचं भूसंपादन झालेलं आहे.
थांबा जरा. विनियोजन विधेयक आलेलं आहे.
आता शेतकऱ्यांचे जमिनी गेलेल्या आहेत, सरकारचे पैसे गेलेले आहेत, आता ती रेल्वे मात्र होणं गरजेचं आहे.
विनियोजन विधेयक आले ते काय?
या ठिकाणी सभागृहामध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा देखील उपस्थित आहेत. दादा, मला आपलं लक्ष या निमित्ताने पुणे नाशिक रेल्वेकडे वेधायचं आहे. पुणे नाशिक रेल्वे हा तुमच्यासाठी देखील ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि पुणे नाशिकच्या दरम्यानच्या सगळ्या लोकांसाठीचा हा अत्यंत महत्त्वाचा हायस्पीड रेल्वेचा प्रकल्प आहे. 1.5-1.75 तासामध्ये नाशिकवरून पुण्याला माणूस जाणार अशा पद्धतीची योजना आपणच दादा या ठिकाणी तयार केली. मात्र आता ती योजना रखडलेली आहे. तो रेल्वे मार्ग शिर्डी मार्गे अहिल्यानगर मार्गे नेण्याचा जो घाट ते त्या ठिकाणी मला असं वाटतं की हा जो प्रकल्प आहे तो प्रकल्प करण्यासाठी दादा आता थोडंसं शासनाने पुढाकार घेणं गरजेचं आहे.
मी लिहून ठेवली आहे. काय तुम्हाला प्रश्न बोला. नाही नाही, थांबा जरा. सगळ्यांना मिळणार आहे, थांबा जरा.
30% जागेचं पुणे नाशिक रेल्वेचं भूसंपादन झालेलं आहे.
विनियोजन विधेयक आलेलं आहे.
आता शेतकऱ्यांचे जमिनी गेलेल्या आहेत, सरकारचे पैसे गेलेले आहेत, आता ती रेल्वे मात्र होणं गरजेचं आहे.
विनियोजन विधेयक आले ते काय?
पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेच्या मार्गात बदल केल्यामुळं हा प्रकल्प सेमी हायस्पीड हा उद्दिष्ट ठरणार नाही, असे वक्तव्य आमदार satyjeet tambe यांनी व्यक्त केले. तसेच Pune Nashik semi high speed railway प्रकल्प जुन्या आराखड्यानुसार झाला पाहिजे, या संदर्भात स्थानिक लोकप्रतिनिधी तसेच राजकीय मंडळींनी मोठ्या प्रमाणात आवाज उठवला आहे. तर लवकरच यावर जन आंदोलन देखील होणार असल्याची माहिती मिळत आहे. पुणे नाशिक हा 235 किलोमीटरचा सेमी हायस्पीड रेल्वे प्रकल्प प्रस्तावित होता. या मार्गावर सुमारे 200 किलोमीटर प्रति तास वेगाने हायस्पीड ट्रेन धावणार होती.
यामुळं हा प्रवास केवळ 2 तासात पार करणे शक्य होणार होते. या प्रकल्पाची अंमलबजावणी 3.5 वर्षाच्या कालावधीत पूर्ण होणे अपेक्षित होती. या संपूर्ण मार्गावर एकूण 24 रेल्वे स्थानक प्रस्तावित होते. पुणे अहिल्यानगर नाशिक या नवीन मार्गाचा प्रकल्प अहवाल पूर्णत्वास आला आहे. या निर्णयामुळे पुणे आणि नाशिक दरम्यानचा रेल्वे प्रवासाच्या नियोजनात मोठा बदल अपेक्षित आहे. या नवीन मार्गाची संकल्पना जानेवारी महिन्यात रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी मांडली होती. पुणे, अहिल्यानगर, शिर्डी आणि नाशिक या महत्त्वाच्या शहरांमधील कनेक्टिव्हिटी वाढेल आणि या प्रवाशांना अधिक चांगल्या सुविधा मिळतील अशी अपेक्षा रेल्वेमंत्र्यांनी व्यक्त केली. तसेच नवीन मार्गिकेमुळे पुणे नाशिक पट्ट्यातील वाहतुकीचा ताण कमी होण्यास मदत होईल, तसेच धार्मिक आणि पर्यटन स्थळांसाठी प्रवास करणे अधिक सोपे होईल असं म्हणणं रेल्वे मंत्र्यांचं आहे. पण या उलट जर लोकप्रतिनिधींचं किंवा राजकीय मंडळीचं ऐकलं तर त्यांच्या म्हणण्यानुसार आणि औद्योगिक दृष्टिकोनातून जुना आराखड्यानुसार रेल्वे प्रकल्प जाणे अपेक्षित आहे असं राजकीय मंडळी तसेच लोकप्रतिनिधींचं म्हणणं आहे. स्थानिक नागरिक आणि काही लोकप्रतिनिधी जुन्या पुणे नाशिक द्रुतगती रेल्वे मार्गाची मागणी करत आहेत. असे असतानाच पुणे जिल्ह्यातील नारायणगाव येथील GMRT प्रकल्प या प्रकल्पासाठी बाधित ठरत असल्यामुळे आणि तांत्रिक दृष्टिकोनातून या प्रकल्पाच्या मार्गात बदल करण्यात आला असावा. परंतु यावर देखील उपाय होता आणि यावर उपाय म्हणून तुम्ही पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेसाठी GMRTच्या भागामध्ये बोगद्याच्या सहाय्याने हा रेल्वे प्रकल्प जाऊ शकतो. यावर विचार करून जुन्या आराखड्यानुसार रेल्वे झाली पाहिजे असं स्थानिकांचं मत आहे. यावर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. जर तुम्हाला हा आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Pune Nashik semi high speed railway प्रकल्प आता शिर्डी मार्गे जाणार, याविषयी अधिक माहितीसाठी डाव्या बाजूचा व्हिडिओ पहा. Pune Nashik semi high speed रेल्वेऐवजी पुणे नाशिक महामार्ग उभारणार, याविषयी अधिक माहितीसाठी उजव्या बाजूचा व्हिडिओ नक्की पहा.